आज आपलं केळीच्या खोडव्याचं नियोजन आहे. आपला एकरी 40 टन माल निघाला. आता खोडवा आपण बॉक्स पॅकिंगला लेवल धरणार आहे. बॉक्स पॅकिंगला आपला माल खोडवा बी जाणार आहे. ह्याच्यानुसार आपण आता खोडव्याचं आज मॅनेजमेंट करत आहे. तर खोडव्याच्या सुरुवातीला लागणीचं कसं पालं कट करायचं, व्यवस्थित कसं मॅनेजमेंट करायचं, ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. आपला खोडवा एक्सपोर्ट पद्धतीचा पद्धतीचा येणार आहे आता. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेतीविषयक प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जातील. तर आपण चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता पूर्णपणे आपला बाग जे आहे केळीचा ती संपलेला आहे. तर इथं चौरस बांधणीचा भरपूर फायदा झालेला आहे. चौरस बांधणीमुळं आपली जी केळी कुठं पडझड झाली नाही, पूर्णपणे आपला माल बॉक्सला गेलेला आहे. एक नॉर्मली घड राहिले एक 4-5 टन, 8 एकरचा प्लॉट आहे आपला, एक 4-5 टन केळी फक्त राहिली. पूर्णपणे आपला माल बॉक्सला गेलेला आहे, पडझड कुठं झालेली नाही. आता आपण इथं मॅनेजमेंट करायचं खोडव्या पिलाचं. खोडव्या पिलाचं मॅनेजमेंट करायला सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांचं गणित कुठं हुकतं ती असतं गणित काय माहित आहे का, की सगळ्यात महत्वाचं मोठं पिलू धरायचं, जेणेकरून लगेच आपला माल हार्वेस्टिंग येईल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा खोडव्याचं मॅनेजमेंट तुम्हाला कधी करायचंय, तर तुम्ही सुरुवातीला जर एन झाल्या झाल्या पिलू ठेवत असाल तर एन झाल्या झाल्या कधीच पिलू ठेवायचं नाही. एन झाल्या झाल्या जर तुम्ही पिलू ठेवलं तर ते पिलू तुमचं काय करणार, ह्या झाडाचं एन झाल्या झाल्या खाची खादगी ती ओढून घेत असतं. त्यामुळेच काय करायचं, त्या टायमाला तुम्हाला अजिबात पिलू ठेवायचं नाही, पिलू कट करत राहायचं. जेव्हा बाग तुमची 80-90% पूर्णपणे संपल तेव्हा तुम्हाला तिथून पुढं खोडव्याचं नियोजन करायचंय. तर आता सुरुवातीला नियोजन करायचं म्हणजे काय, असं लई टेन्शन घ्यायचं जोगं नाही. आपल्याला काय करायचंय, पूर्णपणे आपल्या पहिल्या गाडीचा माल गेलेला असतो, ती पिलं उंच गेलेली असती, तर ती पिलू न धरता आता इथं बघू शकता ही पिलू किती आहेत. ही पिलं आता जवळ 1 2 3 4 5 पिलं आहेत. आता या 5 पिलामधलं पिलू कुठलं धरायचं, इथं शेतकऱ्यांचं गणित हुकतं. आता ही लेवल बघू शकता, ह्या इथं बघा ही लय उंच गेली लेवल आहे. ही पहिल्या स्टार्टला झाड कट झालेलं आहे, त्यामुळे ही जास्त उंच गेले. तर ही पिलू धरायचं नाही आपल्याला. आपल्याला काय करायचंय, लेवलमध्ये पिलू धरायचंय. मागं जी मी लेवलमध्ये पिलू धरलंय, हे जे 2 नंबरच पिलू धरले. आता ही सगळी पिलं कापून घ्यायची पूर्णपणे. आणि पट्ट्याची घाण आहे तुम्ही बघू शकता, खांडणीचं नियोजन आहे आपलं, त्यामुळे आपण एका पट्ट्या पूर्णपणे स्वच्छ ठेवला आहे आणि एका पट्ट्यात पूर्णपणे घाण टाकलेली आहे. आपल्याला खांडणी करायची, बेसल डोस टाकायचा आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. केळी खोडवा एक्सपोर्ट बद्दल पूर्णपणे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून माहिती भेटणार आहे. व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला माहिती भेटणार नाही. तर आता एक एक स्टेपनुसार मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं आपण पिलू कट केलं, लेवल धरायची प्रत्येक पिलाची लेवल, ही लेवल ह्या लेवल पिलाची बघा, आपण लेवलमध्ये पिलू धरले, थोडं मागं पुढं होत असतं, पण जास्त उंच पिलू धरायचं नाही. जास्त जर उंच पिलू धरलं सगळ्यात पुढे गेलेलं तर ते तुमचा तोटा होणार आहे, कारण की ती माल एक्सपोर्टला व्यवस्थित येणार नाही आणि काय होणार, खालीवर बाग होणार, मचळणार. त्यामुळे एक लेवल पिलू धरायचं तुम्हाला तुमच्या बागातलं पूर्णपणे. एक लेवल पिलू धरलं तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार. तर आता आपण पूर्णपणे ह्याची पिलं कापून घेतली ते वाळला पाला जे आहे की अशा प्रकारे सगळा कट करून घ्यायचा. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं गणित कुठं चुकतं माहित आहे का? आता बरेच शेतकरी काय करणार, हितनं कट करणार, तर हितनं कट कधीच करायचं नाही वरनं, बरोबर. हितनं जर तुम्ही कट करत असाल तर तिथं काय होतंय, तुमची जी खादगी आहे लागण्याची ती तुमच्या खोडव्या पिलाला भेटणार नाही. हितनं कट करतात काही जण, तर हे अजिबात कट करायचं नाही. पिलू पानं कशी कट करायची बघू शकतो मी, प्रत्येक पान वरून कट करायचं. आपली पूर्णपणे खादगी आहे ती आपल्या खोडव्या पिलाला भेटली पाहिजे. पूर्णपणे आपले पानं कट झाली ती, आणि पानं ही नंतर एका पट्ट्यात टाकून घ्यायची आपल्याला. एक पट्टा मोकळा ठेवायचा. तुम्ही दोन्ही पट्ट खांदू शकता, काय अडचण येत नाही. फक्त खांनी लय पुढं जाऊन द्यायची नाही, लय पुढं गेली की मुळ्या तुटणार. जर खांनी नसेल करत तर तुम्ही डायरेक्ट हे तर रेगोडून मटेरियल टाकू शकता इथं. तर आता इथं आपण छाटणी केलेली आहे ह्याची पूर्णपणे, बघू शकता वर कसं झालंय. आता ह्याचं जी पूर्णपणे जी आहे ह्यातली ताकद पूर्णपणे आपलं खत व्यवस्थापन आहे ती खोडवा पिलू पूर्णपणे शोषून घेणार आणि खोडव्या पिलाची आपल्या वाढ चांगली होणार. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तीच प्रोसेस करायची. चलो तुमचं काम. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तीच सेम प्रोसेस करायची. इथं आपण लेबरला पूर्णपणे गुत्ते प्लॉट देऊन टाकला होता. यांचं काम होतं, आपल्या पुढं भरपूर काम आहे, कारण सगळीच कामं मी स्वतः करू शकत नाही. आपल्याला थोडं मॅनेजमेंट लेबरचं करावंच लागणार आहे. तर आता ही पूर्णपणे कट झाल्यानंतर दुसरं काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं बांधण्यासाठी लागणार असतो बेसोल डोस. तर बेसोल डोस किती ग्रॅमनं घ्यायचा, तर बेसोल डोस तुम्हाला अर्धा किलोनं घ्यायचा आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मी 1-2 दिवसावर बेसोल डोस काढणार आहे आपल्या प्लॉटसाठी, तर तुम्ही SMS करू शकता, नक्कीच आपण त्यांना बेसोल डोस देऊ. आता आपण इथं बघू शकता तुम्ही मागं सर, इथं आपण पूर्णपणे एका साईडला कोंबडखत टाकून घेतलेला आहे. ही कोंबडखत बघा, कोंबडखत जास्त ओला वापरायचा नाही, सुका वापरायचा. पूर्णपणे इथं आपण एका साईडला कोंबडखत टाकून घेतलेला आहे. आपण एकरी कोंबडखत इथं 1.5 टनापर्यंत टाकलेला आहे, कारण की कोंबड खताचा रिझल्ट भरपूर आहे. थंडीमध्ये चिलिंग येत नाही, जरा गरमाईट राहते. चिलिंग थोडं नैसर्गिक आहे, म्हणजे थोडीशी आपल्याला मदत होती कोंबड खतामुळं. त्यामुळं 100% तुम्ही कोंबड खत वापरा. शेणखत जरी वापरलं तरी चालतंय बरं का. आता माझ्यापाशी एवढा टायमिंग नाही, कारण पाऊस उघडला आहे, त्यामुळे मला फास्टमध्ये खांदणी करून घ्यायची. आपली पूर्णपणे पालाची कटिंग झालेली आहे या ठिकाणी. आणि कोंबड खत टाकताना चुकी कधी करायची नाही कुठली, की टाकताना तुम्हाला एक लेवल हिथं टाकायचा आहे कोंबड खत. तुम्ही जर हिथं टाकत असाल पलीकडे बुडात, तर त्या बुडातला उपयोग नाही. नाहीतर तुम्ही मध्ये जरी पाट्यात टाकला तरी दुई बगलन ट्रॅक्टरनं उडणार आहे. तसं टाकण्यापेक्षा तुम्ही एका साईडला कोंबड खत आणि पलीकडल्या साईडला ही जी दुसरी साईड आहे आपली, ह्या साईडला तुम्ही बेसळ डोस टाकू शकता ह्या साईडला. नाहीतर एकाच बगलाला जर दोन्ही टाकलं तर एका साईडच्या मुळे चालणार. ह्या साईडला तुम्ही बरोबर बेसळ डोस टाकू शकता. कोंबड खत दोन्ही एक एक साईडला टाकल्यावर फायदा चांगला होणार आहे.
आपल्याला दोन्ही साईडला का टाकायचं आहे? कारण दोन्ही साईडला आपल्या मुळे असतात, त्यामुळे दोन्ही साईडची वाढ चांगली होणार आहे. जर नसेल टाकायचं तुम्ही तर एका साईडला बी टाकू शकता. दोन साईडला टाकल्यावर जास्त फायदा, एवढंच आहे विषय. दोन्ही साईडच्या मुळे चालू राहणार फास्टमध्ये आणि एका साईडला टाकलं की एकाच बगले जास्त मुळ्याची स्पीड घेणार आहे. आणि खांडणी करताना काय खोलवर खांडणी करायची नाही. काय करायचं, नॉर्मली एक VST 3 चाकी ट्रॅक्टर असतो, त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने तुम्ही खोडव्याचं व्यवस्थापन, माती व्यवस्थित लावायची, जेणेकरून जास्त बी लावायची नाही, कमी लावायची नाही, थोडी थोडी आपली मटेरियल जेवढं आहे तेवढं बुजायजोगी माती लावायची. तर इथून पुढचं बी शेड्यूल आपलं लवकरच येईल की खांडणी झाल्यानंतर काय दिलं पाहिजे तर डोस. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर लवकरच आपल्या यूट्यूब चॅनल सदस्य व्हा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. जय जवान, जय किसान.